नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवन कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण तेराव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. भगवद्गीता पाठशाळेचं रौप्य महोत्सवी वर्ष सुरू झालं होतं. ट्रस्टचा विषय बाजूला गेल्यामुळे पांडुरंगशास्त्रींना मोठं समाधान वाटलं होतं. त्यामुळे पाठशाळेच्या रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमात ते मोठ्या आनंदानं सहभागी झाले होते. त्या वर्षात विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्यक्रमात नचिकेतासारखं नाटकही सादर झालं होतं. परंतु या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाच्या आनंदावर एके दिवशी एकदम विरजण पडलं. त्या आनंदाला काळजीची किनार लागली. एके दिवशी तात्यांची प्रकृती बिघडली आणि दिवसेंदिवस ती अधिकाधिक खालावत चालली. मधुमेहाच्या रोगानं उग्र स्वरूप धारण केलं होतं. डॉक्टरांची तपासणी चालूच होती. डॉक्टरांनी सर्वांना अखेरची कल्पना देऊन ठेवली होती. साऱ्यांनी मन घट्ट केलं होतं, परंतु पेंढीचा बंध शेवटी तुटणारच होता. स्वतः तात्यांना आपल्या अखेरची कल्पना येऊन चुकली होती. असार अशा मानवी जीवनाच्या प्रपंचाचं तत्त्वज्ञान पाठशाळेच्या व्यासपीठावरून त्यांनी कथन केलेलं होतं. अशा तत्त्वज्ञ पुरुषाला आपल्या अखेरची कल्पना आली नसती तरच नवल. परस्परांच्या पाठीला पाठ लावून आलेली जन्ममृत्यू ही जुळी भावंड आहेत, हे काय त्यांना ज्ञात नव्हतं. ज्याला आरंभ असतो त्याला शेवट असतो आणि जातं ते मर्त्य शरीर आणि राहतो तो अविनाशी आत्मा, या गोष्टीची त्यांना पुरती जाणीव होती. जन्मभर त्यांनी लोकांना मर्त्य मानवी जीवनाचं ज्ञान दिलं होतं आणि आता आपल्या सुपुत्राच्या हातात त्या ज्ञानभांडारांची किल्ली देऊन ते अनंताच्या प्रवासासाठी निघणार होते. आपलं सारं आयुष्य त्यांनी माणसाच्या दैवी कल्याणासाठी व्यतीत केलं होतं. आता शांत दांत अवस्थेत ते अनंतात विलीन होणार होते. भक्तीतून मुक्तीकडे ते निघाले होते. जायच्या आदल्या दिवशी दुपारी ते डोळे मिटून स्वस्थ पडले होते. त्यांचे नेत्र पैल तरी लागले असावेत. मुद्रा शांत होती, प्रसन्न होती. एवढंच नव्हे तर मुद्रेवर मंदसं हास्यही पसरलेलं होतं. कदाचित जुन्या आठवणीत त्यांचं मन मग्न झालं असावं. मृत्यूचं भय मुद्रेवर मुळीच दुग्गोचर होत नव्हतं. एकदम त्यांनी आपले नेत्र उघडले आणि पायागती बघून म्हटलं, कोण रे बसलंय? पांडुरंग ना?
हे बघ, जो जन्माला येतो तो मरतो हे तुला सांगायला का हवं? मरण हा एक प्रकारचा आनंद सोहळाच नसतो का? माझ्या बाबतीत तर तो नक्कीच आहे, कारण मी पूर्ण समाधानी आहे. प्रभाकरच्या नोकरीचं तू बघतोच आहेस. मुलींची लग्न झाली आणि तू तर मोठी जबाबदारी अंगावर घेतली आहेस. मला पाठशाळेची आता मुळीच काळजी नाही. पाठशाळा चालवण्याची पताका तू खांद्यावर घेतली आहेस, दुसरं मला काय हवं होतं? बोलताना त्यांना थोडी धाप लागली. काही क्षण ते बोलायचे थांबले. आपले नेत्र त्यांनी मिटून घेतले. मग एकदम नेत्र उघडून ते बोलायला लागले, पांडुरंग, हे बघ, कुसुम आणि शांता यांच्याकडे वेळोवेळी लक्ष दे हं. तुला सांगायला नको, तुझ्या आईकडे तुझं लक्ष असणारच. त्यानंतर जुन्या आठवणीत काही काळ रंगून गेले होते. जणू अखेरच्या प्रवासाला जाण्यापूर्वी त्यांनी आत्तापर्यंतच्या जीवनप्रवासाची उजळणी केली होती. रोह्याच्या आठवणी काढल्या होत्या. पाठशाळेच्या आठवणीची उजळणी केली होती. त्या आठवणीत पार्वतीबाईही सहभागी झाल्या होत्या. त्या क्षणापर्यंत सहधर्मचारिणी या नात्यानं त्यांनी त्या जुन्या आठवणीत भाग घेतला होता. मुलांनाही ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या त्यांना माहीत होत्या. आठवणींचा खजिना रिता होईपर्यंत त्या खजिन्यातून एक एक आठवण बाहेर पडत होती. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच त्यांची वाचा बंद पडली. छाती धडधडत होती, पण धाप कमी झाली होती. शरीराचा एक एक अवयवातलं त्राण नाहीसं होत होतं. ओठ विलग झाले होते, पण त्यांचे नेत्र मिटलेले होते. त्यातून जपानुसंधान चालू असावं. तात्या आता काही क्षणाचे सोबती उरले आहेत हे घरातल्या प्रत्येकाला समजून चुकलं होतं. पार्वतीबाई बाजूला तोंडाला पदर लावून खाली मान घालून बसल्या होत्या. त्यांच्या डोळ्याला गळती लागली होती. अन्य कुटुंबीय मंडळीही नवलकर बिल्डिंगमध्ये गोळा झाली होती. पांडुरंग शास्त्रींनी आपल्या आजोबा आजींचे मृत्यू जवळून बघितले होते, पण त्यावेळी ते लहान होते. पण आताही तात्यांच्या मृत्यूसमोर ते लहान बनले होते. त्यांनी तात्यांच्या पायागती बसून गीतेचा पंधरावा अध्याय म्हणायला प्रारंभ केला. ऊर्ध्वमूल अधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम. एक एक श्लोक म्हणताना त्यांच्या मनात मानवी जीवनाचं क्षणभंगुरत्व घोळायला लागलं. जे क्षणभंगूर आहे त्याच्यासाठी शोक तरी कशाला करायचा, हा विचार त्यांच्या मनात स्थिरपद झाला होता. तात्यांचेही ओठ त्या श्लोकाबरोबर हालत होते. पाच श्लोक म्हणून झाले. तात्यांच्या ओठद्वयाची हालचाल बंद झाली. नेत्र एकदम विलक्षण तेजस्वी बनले. दुसऱ्या क्षणी सारं काही शांत झालं. पासष्ट वर्ष अव्याहत चाललेलं यज्ञकुंड शांत झालं. आठवले घराण्याच्या नंदादीप मालवला.
पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून पंधराव्या अध्यायातील श्लोकामृत बाहेर पडतच होतं. पांडुरंग शास्त्रींनी तात्यांच्या भालप्रदेशावर हलकेच हात फिरवला आणि त्यांचे नेत्र मिटले. पार्वतीबाईंना आपला दुःखावेग आवरता आवरेना. सभोवतालच्या नातेवाईकांनाही आपला शोक आवरता आला नाही. शोक भिजल्या आवाजातच पांडुरंग शास्त्रींनी पंधरावा अध्याय पुरा केला आणि ते पुढल्या व्यवस्थेला लागले. तात्या गेल्यानंतर पांडुरंग शास्त्रींवर सांत्वनपर पत्राचा अक्षरशः पाऊस पडला. आठवल्यांच्या घरी रोज पोस्टमन यायचा आणि पत्रांचे गठ्ठे टाकून जायचा. खरोखर तात्यांनी समाजाचं केवढं प्रेम संपादन केलं होतं. प्रत्येक पत्रातून त्या प्रेमादराची साक्ष पटत होती. प्रत्येकानं तात्याविषयींच्या आपल्या भावना अत्यंत कळकळीनं आणि आपुलकीनं आपल्या पत्रातून व्यक्त केल्या होत्या. सी डी देशमुखांनी पांडुरंग शास्त्रींना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं, तुमचे वडील गेले, रोह्याचं नाक कापलं गेलं. तुमचे वडील गेले, कुलाब्याचा समझोता गेला. तुमचे वडील गेले, मुंबईचं रत्न गेलं. तुमचे वडील गेले, भारताची बुद्धी गेली. अशी हजारो भारंभार भावूक पत्र पांडुरंग शास्त्रींकडे येऊन पडत होती. तात्यांची तेजपुंज जीवनज्योत चिरंजीव बनली होती, अधिक तेजाळली होती. त्यांची स्मृती चिरंतन झाली होती. प्रकरण चौदा, परमेश्वराचे संकेत. रॉयल एशियाटिक लायब्ररीजवळ डॉक्टर डीन जाऊन पोचले तेव्हा सकाळचे अकरा वाजून गेलेले होते. त्या भव्य इमारतीच्या दर्शनी बाजूला असलेल्या दगडी पायऱ्या चढून जाताना डॉक्टर डीन हरखून गेले होते. मनात ते म्हणत होते, केवढी प्रचंड इमारत आहे ही, इथली ग्रंथसंपदा तशीच असणार. पायऱ्या चढून जात असताना ते मध्येच थांबले. त्यांनी वर पाहिलं. त्या शाही इमारतीचं भव्य रूप त्यांनी आपल्या नेत्रात सामावून घेतलं. इमारतीच्या दर्शनी बाजूला साधारण पंधरा फूट उंचीचे आठ स्तंभ उभे होते. त्या स्तंभांनी वरच्या बाजूनं दोन्ही बाजूंनी उतरतं असलेलं छप्पर पेलून धरलं होतं. स्तंभ आणि छप्पर यांच्यामध्ये असलेल्या लंब त्रिकोणी जागेत काही अक्षरं लिहिलेली होती. डॉक्टर दीन ती अक्षरं वाचू लागले. The Asiatic Society of Bombay, eighteen hundred and four, Central Library, Town Hall. कोणे एकेकाळी ब्रिटिशांच्या जमान्यात तिथे टाउन हॉल होता. पुढे टाउन हॉलच्या जागी हे मोठं ग्रंथालय उभं राहिलं. मात्र त्या इमारतीचं पूर्वीचं राजेशाही स्वरूप होतं तसंच राहिलं. दगडी पायऱ्यांच्या दोन्ही बाजूने नक्षीकाम केलेले लोखंडी कठडे होते. वरच्या बाजूला दर्शनी भागात व्हरांडा होता. व्हरांड्यासमोर काही खिडक्या दारं होती. त्यावर नक्षीकाम केलेली छोटी छोटी उतरती छपरं होती.
डॉक्टर डीन पायऱ्या चढून वर गेले आणि ग्रंथालयाच्या अंतर्भागात प्रवेश करून ग्रंथपालासमोर जाऊन उभे राहिले. ग्रंथपालानं त्यांचं आगत स्वागत करून विचारपूस केली. डॉक्टर डीन यांना काही महत्त्वाचे संदर्भ हवे होते. ग्रंथपालाकडे त्यांनी तशी पृच्छा केली. त्यांना हवे असलेले संदर्भ कुठे मिळतील, कोणत्या ग्रंथामध्ये मिळतील हे ग्रंथपालाला नेमकं सांगता येईना. म्हणून एका कोपऱ्याकडे निर्देश करून तो डॉक्टर डीन यांना म्हणाला, तो बघा, तो टोपी घालून बसलेला माणूस आहे ना, त्याला विचारा, तोच तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकेल. डॉक्टर डीन यांनी त्यांचे आभार मानले आणि ते त्या कोपऱ्यात बसलेल्या टोपीवाल्याच्या दिशेने गेले. हळू आवाजात आपली ओळख करून देताना ते म्हणाले, सॉरी टू इंटरप्ट you, me doctor dean, पॅरिसहून इथे आलोय. मान वर करून पांडुरंग शास्त्रींनी त्यांच्याकडे बघितलं आणि म्हटलं, मी पांडुरंग शास्त्री आठवले. पांडुरंग शास्त्री उठले आणि डॉक्टर डीन यांना त्यांनी स्थानापन्न केलं. दोघेही आसनस्थ झाले तेव्हा डॉक्टर डीन म्हणाले, मला काही संदर्भ हवे होते, काही अडचणी होत्या. कोणत्या अडचणी आहेत? माझ्या परीनं त्या दूर करण्याचा मी प्रयत्न करीन. डॉक्टर डीन यांनी त्यांना काही शंका विचारल्या, आवश्यक संदर्भ ग्रंथ विचारले. पांडुरंग शास्त्रींनी तेव्हाच त्यांच्या शंकांचं निरसन केलं, त्यांना संदर्भ ग्रंथाची नावं सांगितली. या गोष्टी एवढ्या झटपट झाल्या की त्यामुळे डॉक्टर डीन चकित होऊन गेले. या माणसाजवळ खचितच प्रचंड ज्ञानभांडार असणार हे त्यांना तेव्हाच कळून चुकलं. त्यांच्याशी चर्चा करून स्वतःच्या ज्ञानात भर टाकण्याची संधी त्यांना अनायसेच चालून आली होती. ती संधी ते वाया थोडेच दवडणार होते. काही विषयाचं ज्ञान करून घेण्यासाठी ते तिथे आले होते आणि समोर चालता बोलता ज्ञानकोशच त्यांना भेटला होता. प्रश्नांच्या आणि शंकाच्या ओघात या दोघांमध्ये तात्विक चर्चा सुरू झाली. वैदिक संस्कृतीविषयी काही जाणून घेण्यात डॉक्टर डीन यांना रस होता. म्हणून ते म्हणाले, तुमचा धर्म सनातन आहे, संस्कृती तशी जुनी पुराणी आहे, पण मला आश्चर्य वाटतं तुमची संस्कृती एवढी टिकून राहिलीच कशी? म्हणजे मला नाही समजलं. डॉक्टर डीन मिश्किलपणानं गालातल्या गालात हसले तेव्हा त्यांचं रुबाबदार व्यक्तिमत्व एकदम पांडुरंग शास्त्रींच्या डोळ्यात भरलं. डॉक्टर डीन यांनी परिधान केलेला पोशाख सुटसुटीत होता. केशभूषेची रंगसंगती त्यांच्या तांबूस गौर वर्णाला साजेशी होती. त्यांचे पिंगट केस थोडेसे विरळ झाले होते, परंतु त्यांच्या मुद्रेवर मात्र चांगलीच तुकतुकी होती. पांडुरंग शास्त्रींवर रोखलेल्या नेत्रातही हसरा भाव भरला होता.
डॉक्टर डीन यांच्यासमोर बसलेले पांडुरंग शास्त्री अतिशय साध्या वेशात होते. नेहमीचं शुभ्र धोतर आणि तसाच शुभ्र सदरा. अण्णांनी बालपणी त्यांना याच पोशाखाची दीक्षा दिली होती. त्यामध्ये अजून फरक पडलेला नव्हता. डोईवर मात्र आता पांढरी शुभ्र गांधी टोपी चढली होती. भारतीय वेशभूषेचं ते जणू प्रतीक होतं, परंतु त्यांच्या मुद्रेवरचं तेज मात्र साधंसुधं नव्हतं. गेल्या कित्येक वर्षाच्या ज्ञानसाधनेमुळे आणि जोपासलेल्या तत्वनिष्ठेमुळे त्यांची मुद्रा अतिशय तेजस्वी बनली होती. नेत्रांमध्येही तसंच तेज साठलं होतं. एखाद्याच्या दृष्टीला दृष्टी भिडवून ते बोलायला लागले म्हणजे समोरच्या माणसाची चलबिचल होत असे. आताही त्यांनी डॉक्टर डीन यांच्याकडे रोखून बघत प्रश्न विचारला होता. त्यामुळे डॉक्टर डीन यांची तशीच चलबिचल झाली होती. त्याच अवस्थेत डॉक्टर डीन म्हणाले, तुमची संस्कृती आजपर्यंत एवढी टिकून राहिली आहे याचं मला आश्चर्य वाटतं, कारण तुमच्याकडे तशी फिलॉसॉफी नाही. कुणी सांगितलं तुम्हाला? सांगण्यापेक्षा आम्ही जे तुमच्या देशाबद्दल वाचलंय त्यातून हाच निष्कर्ष निघतो. फ्रँक थिलीनं तर त्याच्या हिस्ट्री ऑफ फिलॉसॉफी या ग्रंथात स्पष्टपणानं लिहिलं आहे. हो, वाचलंय मी. भारतात तत्वज्ञान नाही, तिथे फक्त देवतार्जन आणि देहदंड या गोष्टी आहेत. भारताप्रमाणेच इराण आणि अरबस्तान या ठिकाणी तत्वज्ञान नाही असंच थिलीनं लिहिलंय ना? बरोबर. रागावणार नसाल तर आणखी उदाहरण देऊन माझा मुद्दा तुमच्यासमोर मांडतो. अवश्य. आम्ही लोकांनी जो अभ्यास केला आहे त्यानुसार तुमची पुराणं म्हणजे कपोलकल्पित अतिरंजित कथा आहेत. तसे तुम्ही लोक एथिकल आहात. तुमचे प्राचीन ग्रंथकर्ते तसेच एथिकल होते. उदाहरणार्थ व्यास, वाल्मिकी. तुमचा कालिदास मात्र आम्हाला भावतो. गटे तर कालिदासाचं शाकुंतल डोक्यावर घेऊन नाचला होता. कालिदासाचं लिखाण तर माणसातलंच होतं, पण बाकी सारं अतिरंजित वाटतं. कुठंही तत्वज्ञान गवसत नाही. पांडुरंग शास्त्री थोडे सावरून बसले. मग म्हणाले, मिस्टर डीन, तत्वज्ञानाच्या आधाराशिवाय आमची संस्कृती आजवर टिकून कशी काय राहिली असती? आजकालच्या जमान्यात आमचं ते प्रभावी तत्वज्ञान विस्मृतीत जायला लागलंय हा भाग वेगळा, पण आमच्याकडे अखिल मानवाच्या जीवनाचा सखोल विचार करणारं तत्वज्ञान आहे. I dare to say so, कुठल्याही पाश्चात्य तत्वज्ञानापेक्षा आमचं तत्वज्ञान कितीतरी श्रेष्ठ आहे. उद्या तुम्ही आमचं खरंखुरं तत्वज्ञान अभ्यासलं तर तुमचंही असंच मत बनल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडे कोणकोणते तत्ववेत्ते होऊन गेले, त्यांचे कोणते विचार होते याविषयी आम्हा लोकांना मुळीच कल्पना नाही.
त्याला आम्ही लोकच कारणीभूत आहोत. आमच्या धर्ममार्तंडांनी आमचं तत्त्वज्ञान दशदिशा पोचवण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. आधुनिक काळात फक्त स्वामी विवेकानंदांनी तसा प्रयत्न केला. तत्त्वज्ञान पोचवणं म्हणजे परदेशात जाऊन दहावीस पंडितांसमोर विचार मांडणं किंवा तत्त्वज्ञानावर पुस्तक लिहिणं एवढंच मर्यादित कार्य नसतं, अथवा चार आध्यात्मिक चमत्कार सांगून आपल्या धर्माचा बडेजाव मिरवायचा नसतो. त्या बाबतीत ख्रिश्चन धर्मगुरूंनी अफाट कार्य केलं आहे. म्हणूनच तुमच्या धर्माची तत्त्व साऱ्या जगात जाऊन पोचली. लोकांना तेच खरंखुरं तत्त्वज्ञान वाटू लागलं. जो ओरडतो त्याचा माल खपतो हेच खरं. आम्ही तसा कोणताच प्रयत्न केला नाही, म्हणून आमचं अगाध तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत जाऊन पोचलंच नाही. डॉक्टर डीन यांनी तेव्हाच विचारणा केली, कोणकोणते तत्त्ववेत्ते होऊन गेले तुमच्याकडे, त्यांच्याविषयी काही सांगा ना. अहो, थोडक्या वेळात काय काय सांगणार? मी कुठे म्हटलं थोडक्या वेळात सांगा म्हणून. सलग दोन तीन दिवससुद्धा मी तुमचं कथन ऐकायला येईन. मला तुमचं भारतीय तत्त्वज्ञान जाणून घ्यायचं आहे. बरं झालं तुमची भेट झाली ते. मला सारं काही सांगा. पांडुरंग शास्त्री सांगू लागले, तुम्हाला अगदी प्रारंभापासून सांगतो, म्हणजे तुम्हाला थोडीफार कल्पना येईल. ख्रिस्तपूर्व सुमारे आठ हजार वर्षापूर्वी आमच्याकडे ऋग्वेद आणि अथर्ववेद जन्माला आले. त्यानंतर शतपथ ब्राह्मण हा ग्रंथ जन्माला आला. पाठोपाठ ईशावास्य उपनिषद, बृहदारण्यक उपनिषद, छांदोग्य उपनिषद अशी उपनिषदं लिहिली गेली. वेद आणि उपनिषदं यातलं तत्त्वज्ञान आमच्या भगवान श्रीकृष्णानं भगवद्गीतेतून पाच हजार वर्षापूर्वी अधिक सुगम पद्धतीनं मांडलं. पुढे पतंजली योगदर्शन सिद्ध झालं. त्यानंतर बादरायण, अश्वघोष, मनुस्मृती, शबर असं तत्त्वज्ञान पुढे आलं. नागार्जुन, उमास्वामी, कणाद, बुद्धघोष, वात्सायन, गौडपाद असे तत्त्वज्ञ तेव्हा झाले. इसवी सन आठशे ते नऊशे या सुमारास शंकराचार्य जन्माला आले. त्यांनी त्या काळात फार मोठी वैचारिक क्रांती केली. पुढे रामानुजाचार्य, मध्वाचार्य, तेराव्या शतकात ज्ञानेश्वर, विद्यारण्य, वल्लभाचार्य, चक्रधर, रामदास, तुकाराम, वामन पंडित असे किती म्हणून तत्त्वज्ञ सांगू. विवेकानंद, टिळक हे अलीकडच्या काळात महान तत्त्वज्ञ होऊन गेले. बापरे, या सर्वांनी स्वतंत्ररित्या विचार मांडले. होय, पण बहुतेकांनी वेदवाङ्मय, उपनिषद आणि गीतेचा आधार घेतलाय. का बरं? कारण संपूर्ण विश्वाचं तत्त्वज्ञान या ग्रंथामध्ये ठासून भरलंय. काही म्हणून बाकी ठेवलेलं नाही. पांडुरंग शास्त्रींच्या या कथनावर डॉक्टर डीन अवाक होऊन गेले. पुढे आणखी दोन दिवस ते असेच आश्चर्यचकित होणार होते. त्या दिवशीची भेट तिथेच संपली. दुसऱ्या दिवशीची भेट निश्चित करून.
पुढच्या दोन दिवसाच्या त्यांच्या भेटी चांगल्याच रंगल्या. अनेक विषयांचा त्या भेटीत उहापोह झाला. डॉक्टर डीन यांना पांडुरंग शास्त्रींनी भारतीय तत्त्वज्ञानाचं समग्र स्वरूप विशद करून सांगितलं. काही तत्त्वज्ञांबद्दल त्यांनी विस्तृत कथन केलं. याज्ञवल्क्य ऋषींविषयी सांगताना ते म्हणाले, या आमच्या अतिश्रेष्ठ ऋषीनं समाजाला नवे विचार, नवे उच्चार, नवीन जीवनदृष्टी या गोष्टी दिल्या. त्याचबरोबर वेदांचं सर्वश्रेष्ठ तत्त्वज्ञान अहम ब्रह्मास्मी हे जगाला समजावलं. त्याच्या शतपथ ब्राह्मण या ग्रंथात वेदाचं नव्यानं लिहिलेलं तत्त्वज्ञान अंतर्भूत आहे. भारताच्या इतिहासात हजारो वर्षांच्या काळात कुणी वेद उभा करू शकला नव्हता. आमच्या या थोर तत्त्वज्ञानं नव्यानं शुक्ल यजुर्वेद लिहिला. तो समाजात उभा केला, टिकवला. म्हणून या योगीश्वर याज्ञवल्क्याला आम्ही फादर ऑफ इंडियन फिलॉसॉफी म्हणून संबोधतो. खऱ्या अर्थानं तो भारतीय तत्त्वज्ञानाचा पिता होता, वेदांचा उद्गाता होता. तत्त्वज्ञानाचे किती बारकावे आहेत बघा. काही काळ ते थांबले. खालचा ओठ त्यांनी आवळून धरला. मग आपले नेत्र विस्फारून ते म्हणाले, गीतेचा उपदेश करताना श्रीकृष्णानं म्हटलंय की काम, क्रोध, मत्सर, लोभ यांच्यासारखे मानसिक विकार माणसाला पशुत्वाकडे घेऊन जातात. यांचं योग्य नियमन होत नाही तोपर्यंत कर्तव्यनिष्ठा जागृत होत नाही आणि कर्तव्यनिष्ठा जागृत झाल्याशिवाय माणसाला कधी शांती मिळत नाही. जोपर्यंत लोकांच्या अंतःकरणात कर्तव्यनिष्ठा जागृत होत नाही तोपर्यंत कितीही मोठा देवपुरुष किंवा राष्ट्रपुरुष जन्माला आला तरी राष्ट्राचं अथवा जगाचं कल्याण होऊ शकणार नाही. डॉक्टर डीन मन लावून त्यांचे विचार ऐकत होते. पांडुरंग शास्त्रींनी आपला मुद्दा पूर्ण केल्यानंतर त्यांनी विचारलं, तुम्ही मगाशी गीतेबद्दल सांगितलं. गीता सांगणारा कृष्ण एकच होता ना? कारण एक नव्हे तर तीन कृष्ण होऊन गेले असं काही संशोधक मानतात म्हणून विचारलं. अहो, हा सारा तुमच्या पाश्चात्य संशोधकांच्या मनाचा खेळ आहे. श्रीकृष्ण एकच होता. तोच गोकुळात लहानाचा मोठा झाला. कंस, शिशुपाल अशा दुष्टांना त्यानंच ठार मारलं आणि भारतीय युद्धाच्या वेळी त्यानंच अर्जुनाला गीता सांगितली. आपले नेत्र मिचकवीत डॉक्टर डीन यांनी विचारलं, त्याच्या रासलीलांच्या गोष्टी आम्ही ऐकल्या आहेत, त्या कितपत खऱ्या आहेत? त्या त्याच्या लीला ऐकून थोडी शंका येते एवढंच. अहो, तुम्हालाच काय, इथल्याही कित्येक विद्वानांना अशी शंका येते. पण तुम्हाला सांगू का, कृष्ण एक नसून तीन होते. गोकुळातल्या गोपींशी त्यांचं जाहीरपणानं असभ्य वर्तन चालायचं. तो दही लोणी चोरणारा चोर होता असे आक्षेप घेणाऱ्या विद्वानांना श्रीकृष्णाचं गूढ आणि विसंवादी जीवन समजूच शकलं नाही. श्रीकृष्णाच्या जीवनातील रासक्रीडेच्या प्रकरणाची उपेक्षा करावी असा तो प्रसंग नाही.
ज्यांनी श्रीकृष्णाचं समग्र जीवन बारकाईनं आणि चिकित्सक दृष्टीनं अभ्यासलेलं आहे त्यांना त्याच्या जीवनात विसंवाद आढळत नाही. उलट ते श्रीकृष्णाला निष्काम परब्रह्म मानतात. श्रीकृष्णाचं व्यक्तिमत्व ऐतिहासिक आणि काल्पनिक महापुरुषामध्येही अग्रस्थानी विराजमान होईल असंच आहे. एकाच व्यक्तीत केवढे गुण सामावले होते, त्याच्या गुणांमध्ये केवढी विविधता होती. मग डॉक्टर दीन यांच्या मूळ प्रश्नाकडे येऊन पांडुरंग शास्त्री म्हणाले, तुम्ही रासक्रीडेविषयी विचारलं. रासक्रीडेत श्रीकृष्णाविषयीचं जे प्रेम आहे ते अशरीरी प्रेम आहे, म्हणजे ऑकल्ट लव्ह. बायबलमधील सालोमन गीताप्रमाणे ही रासक्रीडा आहे. मनाचं शुद्धीकरण त्या अवस्थेत झालेलं असतं. त्यानंतर ज्ञमन आणि अज्ञमन ही दोन्ही मनं संपूर्ण शुद्ध झाल्यानंतर ज्याची चित्त एकाग्रता एक तास किंवा दोन तास टिकते त्याच्या जीवनात एक विशिष्ट अवस्था येते. भक्ताचं एक विशिष्ट प्रकारचं जीवन बनतं. त्यानंतर जी एक क्रीडा सुरू होते तो रास आहे. ती बाह्यता दिसत नसून अंतरंगात चालते. थोडं थांबून त्यांनी पुढे म्हटलं, संकीर्ण भाव, देहभाव, मालकी आणि अहंभाव शांत होतात. केवळ अहंकार उरतो, बाकी सर्व अगदी बुद्धीसुद्धा निघून जाते. अशी स्थिती जेव्हा चित्तएकाग्रतेत येते तेव्हा रासलीला सुरू होते. त्या स्थितीत अहंकाराचं तलम वस्त्र राहतं. याचं कारण क्रीडेसाठी, खेळासाठी वेगळेपण असलं पाहिजे. हे वेगळेपण ठेवण्याची शक्ती अहंकारात आहे. त्या स्थितीत अहंकाराचं तलम वस्त्र खेचलेलं नसतं, फेकलेलं नसतं, फाडलेलंही नसतं, ते फक्त सोडून ठेवलेलं असतं. म्हणूनच तो जीव पुन्हा अहमला उचलू शकतो आणि जीवन व्यवहार करू शकतो. त्याच्या जीवनात रासलीला होत असली तरीही रासलीलेनंतर सुद्धा तो जीव सामान्य व्यक्तीसारखा जीवन व्यवहार करू शकतो. पांडुरंग शास्त्रीने त्यांना रासलीलेविषयी विस्तृत विवेचन करून सांगितलं होतं. मग ते म्हणाले, गोपींच्या मनाची तशी अवस्था झाली होती. श्रीकृष्णाबरोबर त्यांचं अशरीरी प्रेम होतं, क्रीडा होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोकुळात असताना श्रीकृष्ण केवळ नऊ वर्षाचा होता. त्यावेळेस ही रासक्रीडा होत असे. आपल्या जीवनात चित्तैकाग्रतेची अशी स्थिती येत नाही म्हणून आपण वरवर विचार करतो, श्रीकृष्णावर असभ्य भाषेत टीका करतो. अहो, बालवयात गोकुळ सडल्यानंतर श्रीकृष्ण पुन्हा गोकुळात परतला नाही किंवा गोकुळवासियांना भेटला सुद्धा नाही. इथे त्याची अनासक्ती दिसते. श्रीकृष्ण महती कथन करून पांडुरंग शास्त्रीने त्यांना गीतेच्या तत्वज्ञानाविषयी थोडक्यात सांगितलं. मग पांडुरंग शास्त्री म्हणाले, भौतिकवादानं आणि जडवादानं आजपर्यंत जगाचं कधीही कल्याण केलेलं नाही. जगाच्या कल्याणासाठी आत्मिक चैतन्यवाद निर्माण करण्याची गरज आहे.
आणि या सत्याचं दर्शन फक्त गीताच करते. जग हे चैतन्यानं भरलेलं आहे. जगाला तलवारीच्या बळावर सुधारू पाहणारे भौतिकवादी कधीही त्या कार्यात सफलता मिळवू शकणार नाहीत. खरं म्हणजे या भौतिकवाद्यांनाच सुधारण्याची गरज आहे. गीता हातात घेऊन आपण जगाला मार्गदर्शन करू शकतो. गीतेच्या सातशे श्लोकात जगातील सर्व समस्यांची उकल सामावलेली आहे. डॉक्टर डीन यांच्यावर अपेक्षित परिणाम होत आहे याची जाणीव झाल्यानंतर पांडुरंगशास्त्री पुढे म्हणाले, गीता हे तर्कशुद्ध आणि शास्त्रशुद्ध तत्त्वज्ञान आहे. जगाची उन्नती साधायची असेल तर गीतेच्या तत्त्वज्ञानाचा स्वीकार केल्याशिवाय गत्यंतर नाही. जगाला आज जर कृष्णाचं भय असेल तर ते पशुत्वाचं आहे. या पशुत्वातून वर काढण्याचं तत्त्वज्ञान गीतेत आहे. त्यासाठी केवळ प्रयोगशाळेत शोध संशोधन करून माणूस सुधारणार नाही, तर पशुत्वातून मानव्य आणि मानव्यातून दैवत्व निर्माण करण्यासाठी आत्मिक शक्ती वापरली पाहिजे. तेच कार्य गीता करीत असते. पांडुरंग शास्त्रींचं ते प्रभावी विवेचन ऐकून डॉक्टर डीन अतिशय हरखून गेले होते. तीन दिवसात तेहतीस वर्षाच्या पांडुरंग शास्त्रींनी दैदिप्यमान भारतीय तत्त्वज्ञानाचं दालनच त्यांच्यापुढे उघडलं होतं. त्यातून असंख्य ज्ञानकण त्यांच्या अंगावर उधळले होते. शक्य तितके ज्ञानकण टिपण्याचा डॉक्टर डीन यांनी प्रयत्न केला होता. अखिल मानवजातीचा उद्धार करणारं भारतीय तत्त्वज्ञान ऐकून डॉक्टर डीन यांचा त्या तत्त्वज्ञानाकडे बघण्याचा दृष्टिकोनच पार बदलून गेला होता. इतकी वर्ष आपण हे महान तत्त्वज्ञान ओळखू शकलो नाही, किंबहुना त्याच्या अस्तित्वाचीही आपल्याला जाणीव झाली नाही, याबद्दल त्यांना विषाद वाटला. या गोष्टीचं काही ना काहीतरी प्रायश्चित्त घ्यायचं त्यांनी तेव्हाच ठरवून टाकलं. पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेताना त्यांना गलबलून आलं. हस्तांदोलन करताना त्यांनी पांडुरंग शास्त्रींना मनोमन नमस्कार केला. मनात ते म्हणाले, तुम्ही मला सढळ हातानं एवढं ज्ञान दिलं ते मी नक्कीच कारणी लावीन. तुमच्यासाठी मी काही ना काहीतरी निश्चित करीन. भावी काळात या भेटीतून काय निष्पन्न होणार होतं हे पांडुरंग शास्त्रींना तेव्हा समजण्याचं काहीच कारण नव्हतं. कारण निष्काम कर्मयोग आचरित असताना फळाची आशा थोडीच बाळगली जाते. परंतु ते निष्काम कर्म परमेश्वर चरणी रजू होत असतं आणि तो परमेश्वर आपणहून त्या कर्माचं फल देत असतो. पॅरिसचे डॉक्टर डीन सहजगत्या आले होते, तसेच सहजगत्या निघून गेले होते. पांडुरंग शास्त्रींसाठी काहीतरी करण्याचा मंत्र मनात घोकतच. या कर्मभूमीवर कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नसते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.